मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा मेरे.
आणि आत्ता मी ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दातून, जगन्नाथ पदातून जो विचार आपल्याला सांगतोय ते शब्द प्राधान्यानं केलेलं चिंतन आहे. आशय घनता घन असणारं चिंतन वेगळं आणि शब्द प्राधान्य असणारं चिंतन वेगळं. मी दोन्ही पद्धतीचं जगन्नाथाचं चिंतन आपल्या समोर मांडतोय. त्याच्यातलं एक मांडून झालंय, एक सांगतो. अकराव्या अध्यायामध्ये विश्वरूप दर्शनाचा विचार करत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंताचं वर्णन करताना असं वर्णन केलंय, अनेक जे जे काही रूप आथी अथवा नाही, रूप आथी अथवा नाही, तैसे नमो तुझ तैसाही जगन्नाथा. जगन्नाथाचं वर्णन करताना ज्ञानेश्वर महाराजांनी काय चिंतन केलंय, रूप आथी अथवा नाही असं चिंतन केलंय. आता हे कसं आहे, परमात्म्याला म्हणलं तर रूप आहे, पण म्हणलं तर रूप नाही. लगेच सांगून जातो, इथं आपण जर बघितलं तर रूप आहे की नाही, मुखवटे दिसतात, पण याला रूपवान कोणी म्हणतं का? रूपवान कोणी म्हणत नाही. त्याच्यामुळे तसं जर म्हणलं तर याला रूप नाही. रूप बघायचंय ना, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, तिथे रूप बघा. रूप पाहता लोचने सुख झाले ओ साजणी, रूप बघा. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, रूप बघा. तुझिये निढळी कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हास्य वदन हासे, हालकारे कृष्णा डोलकारे, घडिये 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 गुजू बोलकारे, रूप बघा. तिथं रूप बघा. कोट्यावधी चंद्राचा प्रकाश तुझी निढळी, तुझ्या निढळावर, निढळ म्हणजे कपाळ, तुझ्या कपाळावर कोट्यावधी चंद्राचा प्रकाश आहे, काय रूप असेल. आपण सांगतो ना, ते रघुवंशावर एक टीका आहे, त्या टीकेमध्ये इंदुमतीच्या सौंदर्याचा विचार केला. इंदुमतीच्या, ती इंदुमती सुंदर होती, ती किती सुंदर होती याचा विचार करताना ती इतकी सुंदर होती की देवाधिकांना तिची भुरळ पडली. ती इतकी सुंदर का होती याचा विचार करताना टीकाकारांनी अशी कल्पना केली आहे की तिला बनवताना, इंदुमतीला निर्माण करताना ब्रह्मदेवाने चंद्रातली अशी मुठभर माती उचलली, अशी बचकभर माती उचलली आणि चंद्रातल्या त्या मातीपासून ती इंदुमती निर्माण केली. त्यामुळे ती बचकभर माती चंद्रातली उचलल्यामुळे चंद्रावर जो काळा डाग दिसतोय ना, तर ही बचकभर घेतलेली माती अशी कल्पना आहे.
आणि त्या चंद्रातल्या बचकभर मातीनं ती इंदुमती निर्माण केल्यामुळे इंदुमती इतकी सुंदर आहे अशी कल्पना केली. आता याच कल्पनेचा आशय घेऊन पुढे जायचं असेल तर चंद्राच्या मुठभर मातीपासून बनवलेली इंदुमती जर इतकी सुंदर आहे तर कोट्यावधी चंद्राचा प्रकाश ज्याच्या फक्त कपाळावर आहे तो परमात्मा किती सुंदर असेल. विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना तुलनेने. रूप बघायचं असेल तिथे चला, इथं रूप नाही का? आहे ना, पण रूप आहे म्हणावं तर रूपवान तो परमात्मा नाही. म्हणून रूप आती अथवा नाही हे दोन्ही विचार इथे एकत्रित येतात. सौंदर्य म्हणाल तर इथं तसे अर्थाने सौंदर्य नाही आहे, परंतु परमात्मा आहे की नाही? परमात्मा आहे, परमात्मा आहे. अर्थात सौंदर्य ही संकल्पना सापेक्ष आहे. आम्ही आमच्याकडे आमच्या तुलनेमध्ये हे म्हणू शकतो. जगन्नाथावर प्रेम करणारी स्थानिक माणसं ऐकतील तर मारतील मला, होईल की नाही असं? कारण त्यांना हेच रूप प्रिय आहे, एवढंच रूप प्रिय आहे. सौंदर्य ही संकल्पनाच मुळात सापेक्ष आहे. पण ज्ञानेश्वर महाराजांचं विधान मी एवढ्या करता दिलं की ज्यांनी रूपाचा विचार करताना तुझी हे दिढळी रूप पाहता लोचने अशा रूपाचा ज्यांनी विचार केलाय त्यांना हे रूप बघून रूप आधी अथवा नाही असं म्हणावं वाटलं असेल तर नवल नाही. एक दुसरा एक विचार ज्ञानेश्वर महाराजांनी जगन्नाथाचा केला अठराव्या अध्यायामध्ये. ज्ञानेश्वर महाराज तिथं असं म्हणतात, तैसै आपलिया विहिता उपावो असे न विसंबिता आयसे कीजे की जगन्नाथा आभारू पडे. इथं जगन्नाथाला प्रत्यक्ष बोलणं आहे. अर्जुनाच्या मुखातला ही ओवी आहे. त्या ओवीमध्ये अर्जुन देवाला असं म्हणतोय, आपुलिया विहिता उपावो असे न विसंबिता. तसं इथं सुद्धा आपल्याला उपावो असे न विसंबिता हे म्हणण्यासारखी परिस्थिती आहे. एक विचार. अजून एक विचार मला याच्या संबंधातला सांगायचा आहे जो आपल्याला इथल्या दृष्टीने उपयुक्त ठरणारा आहे असं वाटतं. तो विचार पंधराव्या अध्यायात आहे. पंधराव्या अध्यायात बहुतेकांना कदाचित ओवी पाठ असेल. ओवी अशी आहे, आधणी घातलिया हरळ होते अमृताचे तांदूळ, जरी भुकेची राखे वेळ श्री जगन्नाथ. इथं आता मला जे बोलायचंय ते एवढंच आहे, अगदी कमी, म्हणून मी म्हणलं मी शब्द प्रधान चिंतन आपल्या समोर मांडतोय. इथं ज्ञानेश्वर महाराजांनी जगन्नाथाचा विचार करायचा या दृष्टीनं ज्ञानेश्वर महाराजांनी उदाहरण काय दिलंय किंवा जगन्नाथाचं सामर्थ्य काय सांगितलंय. ज्ञानेश्वर महाराज असं सांगतात, हा परमात्मा भुकेची वेळ राखतो, सगळ्यांना अन्न देतो, हे आपण बोलून आलो. पण अन्न देताना कसं देतो याच्याकरता जे उदाहरण ज्ञानेश्वर महाराजांनी दिलंय त्याच्यामध्ये ते असं म्हणतात, आधणी घातलिया हरळ होती अमृताचे तांदूळ. या जगन्नाथ क्षेत्रामध्ये सगळ्या अन्नात सगळ्या प्रसादात महत्व कशाला असेल तर ते तांदूळाला.
विचार करून बघा, ज्ञानेश्वर महाराजांना आधणी घातली तांदूळच म्हणायचं कारण काय? अमृताचे तांदूळ का? अमृताची पुरणपोळी होऊ शकत नाही का? अमृत अमृताचं दुसरं काही होऊ शकत नाही का? तांदूळच कशा करता? जगन्नाथाचा संबंध प्रत्यक्ष तांदूळाशी आहे. जगन्नाथपुरीमध्ये सगळ्यात जास्त महत्व जर कोणत्या अन्नाला असेल तर ते तांदूळाला आहे, भाताला आहे. इथं बाकीचं काही अन्न नाही सेवन केलं तरी चालतं, पण इथं भात न खाणं हा मात्र दोष म्हणून सांगितला जातो. थोडं वेगळं इथे असं आहे. भौगोलिक दृष्टीने विचार केला ना तर.